बिहार निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए जिंकेल भाजप नेते रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात खऱ्या अर्थानं अखंड भारत झाला दानवे मोदी सरकारनं देशाच्या विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचं काम केलं दानवे बिहार निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए जिंकेल अशी प्रतिक्रिया भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी आज दिनांक पंधरा रोजी रविवारी दुपारी तीन वाजता भाजप कार्यालयात दिली आहे मोदी सरकारनं केंद्रात अकरा वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्तानं जालन्यात आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना दानवे बोलत होते नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात खऱ्या अर्थानं अखंड भारत झाला असं दानवे म्हणाले मोदी सरकारनं देशाच्या विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचं काम केलं असंही दानवे यांनी म्हटलंय शेतीच्या क्षेत्रात सर्वात जास्त तरतूद कुणी केली असेल तर ते भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली असल्याचं दानवे म्हणाले नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ सुवर्णा अक्षरांनी लिहिला जाईल असं म्हणत गरीबांचं जीवन सहज करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी विविध योजना राबवल्या आणि देशाची अर्थव्यवस्था आज चौथ्या क्रमांकावर आणण्याचं काम मोदीजी केले असं गौरव उद्गार रावसाहेब दानवे यांनी पत्रकार परिषदेत केलाय या देशामध्ये ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुका मध्ये जे काही मुद्दे समोर आणल्या गेले त्यामध्ये जनतेची दिशाभूल केल्या गेली आणि त्याचा परिणाम काही शीट काही शीट कमी मिळण्यामध्ये झाला परंतु एन डी ए पूर्णपणानं सत्तेत आले आणि तीस वर्षानंतर पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री झाले त्यामुळं यश नाही मिळालं असं नाही आहे आम्ही बहुमत मिळवलेलं आहे आणि जनतेने आमच्या बाजूने कौल दिला आहे भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जिंकेल प्रधानमंत्री यांच्या प्रधानमंत्री कार्यकाळाला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत या अकरा वर्षात जो कारभार आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला त्यामध्ये प्रामुख्यानं सेवा सुशासन गरीब कल्याणच हे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आपल्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे आणि त्यामुळं हा जो कार्यकाळ आहे अकरा वर्षाचा हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल अशा प्रकारचा हा कार्यकाळ आहे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे या एकशे चाळीस कोटीपैकी ऐंशी कोटी जनता ही दारिद्र्यशेखाली होती या ऐंशी कोटी जनतेला आपलं जीवन इतरांप्रमाणे सहजरित्या जगता यावं यासाठी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा तयार केला आणि ज्या काही गरीबाच्या कल्याणाच्या योजना आहेत त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा पोचतील यासाठी अंमलबजावणी सुरू केली त्यामध्ये प्रामुख्यानं पाच किलो धान्य मोफत देणं भा आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत गरीब कुटुंबाला पाच लाख रुपयाचा आरोग्यासाठी अर्थसहाय्य करणं शंभर रुपयामध्ये गॅस कनेक्शन देणं या देशातल्या चाळीस टक्के नागरिकांनी बँकेची पायरी चढली नव्हती बँकेमध्ये अकाउंट नव्हतं प्रधानमंत्र्यांनी जनधन अकाउंट नावाची योजना सुरू केली आणि जवळपास चाळीस कोटी नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले ज्या नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले नाही त्यांच्या घरी जाऊन बँकर्सने अकाउंट खोलले आणि जसं पूर्वी बँकेमध्ये अकाउंट जर खोलायचं असेल तर पाचशे रुपये डिपॉझिट करावं लागायचे त्याऐवजी झिरो बॅलन्सवर अकाउंट खोलण्याची योजना आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सुरू केली चाळीस कोटी जणांनी अकाउंट ओपन केली त्यापैकी प्रामुख्यानं वीस कोटी महिलांनी यामध्ये अकाऊंट ओपन केलं डी बी टीचा वापर करून सामान्य माणसाच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी डी बी टी योजना आणली आणि सरळ ज्या काही सरकारच्या योजनाचा फायदा आहे तो फायदा त्या शेतकऱ्याला त्यांच्या खात्यात मिळाला आपल्या माहिती की या देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी असताना त्यांनी सांगितलं होतं की मी दिल्लीहून एक रुपया जर पाठवला तर फक्त पंधरा पैसे त्या लाभधारकाला मिळतात म्हणजे पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार दिल्लीपासून तर लाभधारकापर्यंत लाभ होता तो आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्स्फरमुळं तो आता या ठिकाणी नष्ट झालेला आहे मग प्रधानमंत्री आवास योजना आहे जलजीवन मिशन शेतकऱ्याची किसान सन्मान योजना अशा अनेक योजना आहेत की ज्या योजना या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरिबासाठी राबून गरिबाचं जीवन इतरांच्या बरोबरीनं सहजरित्या जगण्यासाठी खऱ्या अर्थानं कारभार या ठिकाणी केलेला आहे भ्रष्टाचारला आळा घालण्यासाठी या अशा प्रकारच्या अनेक योजना या प्रधानमंत्र्यांनी आपल्या राबवलेल्या आहे आपल्याला हे माहिती आहे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदाच्या चाुदा अगोदर ही अकराव्या होती पण आत्ता जी काही आकडेवारी आली त्यामधून आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जवळपास चौथ्या क्रमांकाकडे वाटचाल करते ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे गेल्या सबका विश्वास या संकल्पनेनुसार या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे आपलं हे माहिती आहे की आत्ताच पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या देशातल्या अमानुष नागरिकांवर हल्ला केला परंतु ये जो जो हल्ला केला त्या हल्ल्याला उत्तर म्हणून आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ऑपरेशन शेंदूरच्या माध्यमातून त्यांच्या घरात घुसून त्या अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम जर कोणा केलं असेल तर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात केले आहे आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या कार्यकाळात राम मंदिराची निर्मिती काशी विश्वनाथनाथ कॉरिडॉर मोदी सरकारने विकासाबरोबर देशाची गौरवशाली संस्कृती जपण्याचं सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम केलेलं आहे जी एस करामुळे व्यवस्थेतील जो भ्रष्टाचार होता तो भ्रष्टाचार संपवला आणि काश्मीर सारख्या प्रदेशाला कलम तीनशे सत्तर जे लागू केलं होतं ते तीनशे सत्तर कलम हटवण्यासाठी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीनं संघर्ष केला ते तीनशे सत्तर कलम हटवलं आणि खऱ्या अर्थानं अखंड भारत आता मोदीजीच्या काळामध्ये झालेला आहे भारताच्या विकासामध्ये ज्या ज्या काही या गोष्टी मग गरीब कल्याणाचा अजेंडा असू द्या पाकिस्तानी अतिरेक्यांना त्यांच्या घरात जाऊन मारण्याचं काम असू द्या भ्रष्टाचाराचं समूळ नष्ट भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्याचं काम असू द्या या ज्या कार्यकाळात काम झालं मोदीजीने हे सर्व श्रेय या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला दिलंय आणि म्हणून अकरा वर्षाचा हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरण लिहिले जाईल अशा प्रकारचा हा कार्यकाळ आहे आताच भास्करने सांगितल्याप्रमाणे की देशभर प्रत्येक जिल्ह्यात या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अकरा वर्ष जी कामगिरी केली ती जनतेसमोर ठेवावी या उद्देशानं ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे मला असं वाटतं याही पेक्षा जो पुढचा काळ आहे त्या काळात चांगलं काम होईल अशी आपण सर्वजण अपेक्षा करूया